नव परवा दिवशी ती नोकरीचा video टाकलेला. आई आई लय लय मेसेज आलं मला. अण्णा नुसतं असं बोलून चालत नसते, आपल्या पोरांसाठी काय ते करायला पाहिजे, कुठं तरी नोकऱ्या लावायच्या नाही. मी काय करणार, माझ्या घराच्या कुठे माझ्या बाजी कंपनी आहे बाबा मोठ्या, आम्ही तिची म्हणा दुसऱ्या कंपनीत कामाला आहे. वाईट वाटलं मला अक्षरशः वाईट. म्हणलो करायचं काय, हुडीकलं मग सगळीकडे वार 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 हिंडलो पोरांसाठी. म्हणलो काय ते करायला पाहिजे. कोल्हापुरात कनी दाभोळकर कॉर्नरला कनी बिट्स टेक्नो म्हणून कनी इन्स्टिट्यूट आहे, इन्स्टिट्यूट, त्या तुम्हाला सगळं IT related सगळं शिकू द्या बाबा. वय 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 वय. म्हणलो आधी कसं पत्ता काढायला पाहिजे यांचा, कसं कसं हा बघायला पाहिजे. गेलो जरा बघितलं, वरीच वर काहीतरी शिकवत्यात वाटतं ती. होय, computer administrator, ethical hacking, data analysis, काय काय लय बा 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 लय जनाट कोर्स आहे त्यांचं. म्हणलो मग पोरांच्या नोकरीचं काय, म्हणलो तुम्ही शिकवशील मग पोरांनी नोकऱ्या कुठं करायच्या. आधी म्हणलो इथं नोकऱ्या मिळणार झाल्यात. अण्णा म्हणली वरीच वर आमच्याकडे शिकायचं म्हणजे. वय वय पेशमेंट असते म्हणजे पेशमेंट, तर त्यांच्या ह्याच्यात पास झालं की नाही पेशमेंट थ्रू त्यासनी कुठेतरी आम्ही जॉबला लावणार, कुठेतरी नाही म्हणलो, आम्हाला कळायला पाहिजे कुठं लावणार आहे तुम्ही ते. म्हणजे इप्रो कंपनी, इन्फोसिस आणि कुठल्या कुठल्या IT company आहेत की नाही मोठ्या, TCS PCS सगळीकडे कामाला लावणार आहे तुम्हाला. बरं झालं म्हणलो, हे सोन्यावर पिवळं झालं, पैसे काढल्यावर चीज व्हायला पाहिजे आमचं. नाही आम्ही बोंबलत शिकलो शिकलो MSc गेलो IT मध्ये काम करायला. कुणाला पाहिजे असलं का नाही तिथं मागं लावतो तिची ऍडव्हर्टाईज ते, जाऊन का नाही बघून या, चांगलं वाटलं करा, नसलं तर राहिलं. तिची पण तुम्ही.